तुम्हाला डॉक्टर अजितकुमार देव आठवतोय का? हो, तोच झी मराठीवर येणाऱ्या सिरियल मधला देव माणूस. अभिनेता किरण गायकवाडनं त्याचं पात्र साकारलं होतं. हा डॉक्टर अजितकुमार देव एका गावात जातो. त्या गावात जास्त काही संसाधनं राहत नाही. तो त्या गावातल्या लोकांवर उपचार करतो आणि त्यांचा देव माणूस होतो. पण हा देव माणूस राक्षस निघतो. त्याची डॉक्टरची डिग्री पण खोटी असते आणि त्यानं लोकांवर केलेले उपचार पण. तो तिथल्या भोळ्या भाबड्या जनतेची लूट करतो. गावातल्या महिलांना आपल्या जाळ्यात फसवतो. त्यानंतर त्यांच्याकडून पैसे आणि दागिने घेऊन त्यांचा खून करतो. शिवाय जो कोणी त्याच्या रस्त्यात येईल त्याचा देखील काटा काढतो. आता असाच एक देव माणूस डॉक्टर लातूरमध्ये सापडलाय. अर्थात त्याची डिग्री काही बोगस नाहीये, शिवाय त्यानं कोणाची लूट केल्याची देखील बातमी नाहीये. पण त्यानं स्वतःच हॉस्पिटलमधल्या एका कर्मचाऱ्याची हत्या करत त्याच्या अपघाती मृत्यूचा बनाव रचलाय. तर काय आहे हा सगळा प्रकार? डॉक्टरनं कर्मचाऱ्याची हत्या का केली आहे? ह्या हत्येचा सगळा घटनाक्रम काय, पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. लातूर शहरातील बसस्थानकासमोर डॉक्टर प्रमोद घुगे यांचं आयकॉन सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे. तसंच डॉक्टर प्रमोद घुगे आणि आयकॉन हॉस्पिटल हे नाव लातूरकरांसाठी काही नवं नाहीये. पण हा डॉक्टर मोठा करामती निघालाय. त्याच्यावर 6 महिन्यांपूर्वी देखील अपहरणाचा आरोप झाला होता. त्यावर बोलताना स्थानिक लोक सांगतात, 6 महिन्यांपूर्वी आयकॉन हॉस्पिटलमध्ये लिफ्ट दुरुस्त करण्यासाठी एक व्यक्ती आला होता. या व्यक्तीचा काही कारणांवरून डॉक्टर प्रमोद घुगे सोबत वाद झाला. त्यानंतर डॉक्टर प्रमोद घुगेनं आपल्या हॉस्पिटलच्या सिक्युरिटीची जबाबदारी पाहणाऱ्या सुपरवायझर बाळू डोंगरेच्या मदतीनं लिफ्ट दुरुस्तीसाठी आलेल्या त्या व्यक्तीचं अपहरण केलं आणि त्याला आपल्या फार्म हाऊसवर डांबून ठेवलं. तसंच त्याने त्या व्यक्तीला जाम मारहाण देखील केली होती. मात्र ज्यावेळी ही घटना उघडकीस आली त्यावेळी डॉक्टर घुगे आणि सुपरवायझर डोंगरे यांच्या विरोधात पोलिसांनी ऍक्शन घेतली. मात्र डॉक्टर प्रमोद घुगेनं बाळू डोंगरेला सर्व गुन्हे आपल्या अंगावर घ्यायला सांगितलं. तसंच त्या बदल्यात त्याला भरपूर पैसे देण्याचं आश्वासन देखील दिलं. त्यानुसार बाळू डोंगरेनं सर्व गुन्हे स्वतःवर घेतले. त्यावेळी डोंगरे विरोधात अपहरण आणि अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. तसंच त्याला अटक सुद्धा झाली होती. पण डॉक्टर प्रमोद घुगेनं आपल्या पैशांच्या आणि ओळखीच्या जोरावर बाळूची तुरुंगातून सुटका करून घेतली. बाळू डोंगरे हा तुरुंगातून बाहेर आल्यानंतर डॉक्टर प्रमोद घुगेनं त्याला पुन्हा कामावर रुजू करून घेतलं. पण जे गुन्हे त्यानं स्वतःच्या अंगावर घेतले होते त्याच्या मोबदल्यातले पूर्ण पैसे त्याला काही मिळाले नव्हते. त्याच पैशांची मागणी बाळू वारंवार डॉक्टर प्रमोद घुगेंकडे करत होता. पण डॉक्टर घुगेनं बाळू डोंगरेंचे पूर्ण पैसे काही दिले नाही. काही दिवसांपूर्वी दोघांमध्ये याच कारणावरून वाद देखील झाला होता. पुढे हेच पैसे मागण्यासाठी बाळू बुधवारी पुन्हा डॉक्टर घुगेंकडे गेला होता. मात्र पुन्हा त्यांच्यात वाद झाला आणि बाळू तिथून निघून गेला.
बाळूकडून असंच वारंवार पैशांची होणारी मागणी ही डॉक्टर घुगेला आवडत नव्हती. त्यामुळे बाळूचा काटा काढायचा असा डाव घुगेने आखला. त्यासाठी त्यानं आपला भाचा अनिकेत मुंडेला बोलावून घेतला आणि त्याला हा सगळा प्रकार सांगितला. पुढे बुधवारी डॉक्टर घुगे आणि अनिकेत मुंडेंना सापळा रचत बाळूला मध्यरात्रीच्या सुमारास आयकॉन हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं. बाळू हॉस्पिटलवर आल्यानंतर डॉक्टर घुगेनं सुरक्षा रक्षकाला त्याला हॉस्पिटलच्या 6व्या माळ्यावरच्या एका खोलीत घेऊन जायला सांगितलं. तिथं अनिकेत मुंडे हा अगोदरच बाळूची वाट पाहत बसला होता. अनिकेतला तिथं पाहिल्यानंतर हा तिथं काय करतोय हे बाळूला समजलं नाही. तेवढ्यात खोलीत डॉक्टर प्रमोद घुगेची एंट्री होते. यानंतर दोघांमध्ये उरलेल्या पैशांवर बोलणं होतं आणि बोलण्यातून वादाला सुरुवात. त्यानंतर डॉक्टर घुगे आणि अनिकेत मुंडे बाळूला बांधतात. तसंच त्याला 3 ते 4 तास मारहाण देखील करतात. ही मारहाण इतक्या क्रूरपणे होते की बाळूच्या ओरडण्याचा आवाज हा पूर्ण हॉस्पिटलमध्ये घुमत असल्याचं सांगितलं जातं. पुढे याच मारहाणीत बाळूचा मृत्यू होतो. त्यानंतर पहाटेच्या सुमारास डॉक्टर घुगे आपल्या सुरक्षा रक्षकाला स्ट्रेचर आणायला सांगतात आणि मृत बाळूला स्ट्रेचरच्या मदतीनं ICU मध्ये दाखल करतात. त्यानंतर बाळूच्या घरी फोन लावून सांगतात की बाळूचा अपघात झालाय. त्याच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि मृत्यू झाला. पुढे खरंच अपघातातच बाळूचा मृत्यू झालाय हे दाखवण्यासाठी डॉक्टर घुगेचा भाचा अनिकेत मुंडे हा बाळूची मोटारसायकल घेऊन जातो आणि रस्त्याच्या कडेला मोटारसायकलचं इंडिकेटर आणि नंबर प्लेट तोडतो. त्यानंतर प्रमोद घुगेनं स्वतः शिवाजीनगर पोलीस स्थानकात फोन करून बाळूच्या मृत्यूची माहिती दिली. तसंच स्वतःच्या मृत्यूची MLC देखील केली. पुढे शिवाजीनगर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून घेत उर्वरित तपासणीसाठी बाळूचा मृतदेह विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पाठवला. मात्र या दरम्यान बाळूच्या नातेवाईकांना बाळूच्या मृतदेहावर मारहाणीच्या जखमा दिसल्या. तसंच हा संशय पोलिसांना सुद्धा आला. पुढे पोलिसांनी तपास केल्यानंतर डॉक्टर घुगेनंच बाळूला मारहाण केली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. त्यानंतर डॉक्टर घुगेला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी आयकॉन हॉस्पिटल गाठलं. मात्र तोपर्यंत डॉक्टर घुगेनं शहर सोडलं होतं. त्याच्या कॅबिन बाहेर 3 दिवसांच्या मेडिकल कॉन्फरन्ससाठी बाहेरगावी चाललो असल्याची चिठ्ठी देखील लावण्यात आली आहे. त्याशिवाय या गुन्ह्यात डॉक्टर घुगेची साथ देणारा त्याचा भाचा अनिकेत मुंडे हा देखील फरार आहे. सध्याला लातूर पोलिसांनी या मामा भाच्याच्या शोधासाठी विशेष पथक तयार केलं असून राज्यभर त्याचा शोध घेतला जातोय. पण या सर्व प्रकारात बाळू डोंगरेच्या नातेवाईकांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. पोलिसांनी चुकीचा पंचनामा केलाय असा आरोप बाळूच्या नातेवाईकांचा होता. त्याशिवाय जोपर्यंत आरोपींवर आणि संबंधित पोलिसांवर कारवाई होणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं भूमिका बाळू डोंगरेंच्या नातेवाईकांची होती. मात्र पोलीस अधिकारी आणि आमदार अमित देशमुखांनी नातेवाईकांशी चर्चा करत संबंधितांवर कारवाईची ग्वाही दिली. त्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. पण यातून एक बाब समोर आली आहे की डॉक्टर प्रमोद घुगेनं एक गुन्हा लपवण्यासाठी दुसरा केला आणि तो लपवण्यासाठी एका व्यक्तीचा खून.
त्यामुळं सामान्य जनतेला कायद्याचा धाक राहिला नाहीये का, असा प्रश्न आता विचारावा वाटतोय. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तसंच आणखी काही व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.